हॅलो,
नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर एक गोष्ट विचारायची होती, एक प्रश्न होता.
हा, हम्म.
अ, आधीच olympic मध्ये भारताची परिस्थिती खूप खालच्या आहे, खालच्या लेवलची आहे सर. त्रेसष्ट पासष्ट व नंबर आहे मेडलमध्ये सध्या.
हो.
म्हणजे प्रत्येक olympic स्पर्धेत अशीच अवस्था असते. पण थोडासा आशेचा किरण होता विनेश फोगाट.
हम्म.
हा, तर ह्या म्हणजे ह्या कुस्तीपटूला फायनलमध्ये जाण्याची संधी होती, gold medal मिळवण्याची संधी होती, पण शंभर ग्रॅम जास्त वजन असल्यामुळं त्यांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे.
हम्म.
तर olympic असोसिएशनचा हा निर्णय योग्य आहे का, कसं विश्लेषण करता येईल, तुमच्याकडून जाणून घ्यायचं होतं सर.
पहिली गोष्ट अशी आहे की olympic स्पर्धा ही इंटरनॅशनल आहे.
खरं आहे.
paris कडं यंदाचं आयोजकत्व होतं.
हम्म.
एकदा तुम्ही राष्ट्रातर्फे विशिष्ट गटांमध्ये पाठवल्याच्या नंतर तिथे कोणतंही राजकारण नसतं.
हम्म.
एकदाच त्या स्पर्धेमध्ये सामील झाल्यानंतर आधी होतात, आधी म्हणजे राष्ट्रीय पातळीवर त्या त्या प्रत्येक राष्ट्रामध्ये त्या टीममध्ये सामील होताना प्रचंड राजकारण होतं. परंतु एकदा सामील तुम्ही झाले आणि आता ही कुस्तीमध्ये होतं, त्यावेळी वजन गट असतात, त्या वजन गटामध्ये आता ते शंभर ग्रॅम काय पंचवीस ग्रॅम जरी जास्त भरलं असतं तर ते अपात्र झाली असती.
हम्म.
कारण तो नियमच आहे, तो काही विनेश फोगाटसाठी काही वेगळा नियम तयार केलेला नाहीये.
हम्म.
आता त्या नियमात ही का बसू शकली नाही, तिचे कोच असेल किंवा तिचे जे फिजिशियन्स असतील किंवा तिचे डायटिशियन असतील, म्हणजे आहार तज्ज्ञ असतात ना, खेळाडूला आहार तज्ज्ञ असतात, ते वजन मेंटेन करण्यासाठी ते असायला पाहिजेत.
हम्म.
ते त्यांच्या कामगिरीमध्ये कुठेतरी असफल झाले हे तर इथं आपल्याला निश्चितच दिसतं.
हम्म.
परंतु याच्या मागे olympic संघटनेचा आंतरराष्ट्रीय काहीतरी कट आहे असं आपण म्हणण्यात काही अर्थ नाही.
हम्म.
कारण का आपल्याकडे कॉन्स्पिरसी थेरीज लगेच जन्माला येतात. याला कारण काय झालं, याला कारण तसंच महत्वाचं आहे. विनेश फोगाट कुस्ती संघटनेच्या अध्यक्षाने ब्रिजभूषण सिंगने लैंगिक अत्याचार केले असा विनेशचा आरोप होता. त्यासाठी तिने आंदोलन केलं, त्यात पोलिसांनी तिला अत्यंत वाईट पद्धतीने वागवलं, मारहाण केली आणि या ब्रिजभूषण सिंगला हटवायला पाहिजे हे तिच्या मागणीला मात्र यश मिळालं नाही. त्याला अगदी खासदारकीचं तिकीट दिलं गेलं. म्हणजे भारतीय जनता पार्टी किती नीच आहे, किती महिलांबद्दल आणि खेळाडूंबद्दल ते नीचपणाने वागू शकते का, आपण ज्याला म्हणू अमानुषपणे वागू शकते, याचं ते दर्शन होतं.
हम्म.
त्याबद्दल विनेश फोगाटच्या त्या लढवय्या वृत्तीबद्दल तिचं आपल्याला कौतुक आहेच.
olympic च्या उपांत्य अंतिम फेरीत ती पोचली आणि आता कमीत कमी silver कमीत कमी silver नाही तर गोल्ड ती आणणारच, ही आशा सगळ्या भारतवासियांच्या मनात जागृत झालेल्या होत्या.
हम्म. हम्म.
हे वास्तव आहे. तिचे अंतिम फेरीतला प्रवेश या शंभर ग्रॅममुळे नाही झाला, याच्या वेदना समस्त भारतवासियांना असल्या पाहिजेत. परंतु यातली अजून कृतज्ञ भारतीय लोकात म्हणजे त्यात वैदिक लोकांची किंवा आर एस एसच्या लोकांची वै विकृत प्रवृत्ती अशी की त्यांनी विनेश फोगाटला ट्रोलिंग करायचं सोडलं नाही, उलट ते ट्रोलिंग अजूनही जास्त वेगात वाढलं. कारण का तर bjp च्या विरुद्ध लढली म्हणून. सत्तेत कोणी असता तरी विनेश फोगाट लढलीच असती, कारण तिच्यावर लैंगिक अत्याचार झालेला होता. त्या अत्याचाराबद्दल सहानुभूतीने तिच्या बाजूने बोलण्याच्या ऐवजी ही वैदिक मंडळी अत्यंत विकृत पद्धतीने जाऊन बोलत आलेली आहे, आजही बोलते आहे, प्रचंड तिला ट्रोल केलं जात आहे.
हम्म.
तिने शेवटी कुस्तीतनं आपण निवृत्ती घेत आहोत असं घोषित केलेलं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे हा अत्यंत दुर्दैवी भाग आहे. दुसरी गोष्ट तुझे म्हणालास की भारताचा तसाही नंबर कमीच आहे, एकशे चाळीस कोटीचा देश
हम्म. हम्म.
आणि तो एवढा खालच्या नंबरला पदक मिळवण्याच्यामध्ये.
हम्म. प्रत्येक olympic ला अशी अवस्था असते.
एकेकाळी हा हॉकीमध्ये एकेकाळी भारत जगावर राज्य करत होता, आज हॉकीमध्ये ही स्थिती अत्यंत खालच्या दर्जाची आहे.
हा. हम्म.
भारतामध्ये क्रिकेट सोडलं तर जसा दुसरा कोणता खेळच नाही अशी काहीतरी एक प्रवृत्ती झालेली आहे. गल्ली बोळात लोक क्रिकेट खेळतील, परंतु अन्य खेळांकडे आपण लक्ष द्यावं, तयारी करावी आणि आपण आंतरराष्ट्रीय खेळात स्पर्धेमध्ये भाग घेता येईल एवढं पात्र बनावं अशी आपली मनोवृत्ती नाही आणि आर्थिक शक्ती नाही लोकांची, हे सुद्धा वास्तव आहे. आणि सरकारने खेळांसाठी ज्या सुविधा द्यायला पाहिजे, सरकारने त्यासाठी प्रशिक्षक असतील, त्या प्रशिक्षणाच्या सोयी ज्या निर्माण केल्या पाहिजेत, म्हणजे शाळा कॉलेजापासून ते अगदी त्याला सक्षम करेपर्यंत ही आपल्याकडे पद्धत नाही. या उलट चीन, जपान, अमेरिका किंवा युरोपियन राष्ट्रांमध्ये यासाठी खास तयारी करून घेतली जाते, मुलं त्यासाठी घडवली जातात, त्यांचं करिअरच त्यात घडावं, त्यांना स्पॉन्सर सुद्धा मिळतात. आपल्याकडे उद्योगपती खेळाला स्पॉन्सरशिप देतात का? देत नाही. दिली तर कशाला देतात? फक्त क्रिकेटला देतात.
हम्म.
म्हणजे आपलं खेळाकडे असणारं दुर्लक्ष आहे. खाशाबा जाधवांनी कोल्हापूरच्या आपल्या ब्रॉन्झ पदक मिळवलं होतं, आता सुवर्ण पदक मिळायची संधी होती विनेश फोगटच्या रूपामध्ये, परंतु आपले प्रशिक्षक प्रशिक्षक जे होते विनेश फोगटचे, त्यांना जर माहिती होतं की पन्नास किलोपेक्षा एक ग्रॅम सुद्धा वजन वर चालणार नाही, तर त्यांनी ती सर्व काळजी घ्यायला पाहिजे होती.
हम्म. का? हम्म. हम्म.
त्याची मिनिटा मिनिटाचं ऑब्झर्वेशन खाली ठेवायला पाहिजे होतं आणि ते वजन त्या नियमात बसणारं कसं राहील याची चिंता करायला पाहिजे होती. कुठेतरी ते फेल गेले. वजन करायला पाठवायच्या आधी म्हणजे वजन करूनच पाठवायला पाहिजे ना स्वतःकडे पण, यांच्याकडे ती यंत्रणा नव्हती असं दिसतंय. म्हणजे त्यामुळे विनेश फोगटचा अंतिम फेरीतला प्रवेश हुकला. तिला अपमानास्पदरित्या त्या स्पर्धेतनं बाद करण्यात आलेला आहे. त्यासाठी olympic संघटनेला दोष देण्यात काडी इतका पॉईंट नाहीये.
नाही, हे कट कारस्थान होतं म्हणे असं माझ्या वाचनात आलं की काहीतरी एनर्जी ड्रिंक मधून काहीतरी दिलं आणि ते जास्त खाल्लं गेलं.
तो आपल्याकडे बरं का ही कॉन्स्पिरसी थिअरी, काही म्हणतात की मोदींनीच हे केलं, काही म्हणतात नीता अंबानीने हे केलं, कारण ती त्या सिलेक्शन कमिटीवर आहे. ओके, कॉन्स्पिरसी थेरी लावायची झाली ना तर अगदी काय म्हणू आपण त्याला, मंगळातनं परग्रहावरचे परग्रहवासी आले, एलियन्स आले आणि त्यांनी ऐनवेळेस त्या वजनामध्ये ऑटोमॅटिक भर घातली, असे दावा करता येईल. असे दावे करणं हे हास्यास्पद आहे, कारण olympic संघटनेमध्ये तिथे व्यवस्था कशी असते, तिथे एनर्जी ड्रिंकमध्ये देता येईल किंवा कशात देता येईल, मग विषय देता येईल ना, मारूनही टाकता येईल. त्यामुळे ह्या कॉन्स्पिरसी थेरी शक्य नसतात. याची कारण ती सुरक्षा व्यवस्था तेवढी कडेकोट असते. प्रत्येक खेळाडूच्या याचा प्रचंड सुरक्षा व्यवस्था कडेकोट असते. अशा स्थितीत असं घडणं तर शक्यच नाही. आणि विनेश फोगट ही काही एवढी महान जागतिक खेळाडू नाहीये की तिच्या तिची तिने अंतिम फेरीत जाऊ नये म्हणून जागतिक कारस्थान होईल, हेही शक्य नाही आणि भारतातही ते शक्य नाही. त्यामुळे हा तिच्याबद्दल जो रोष आहे तो तिने जो ब्रिजभूषण सिंग विरुद्ध लढा पुकारला, नरेंद्र मोदी विरुद्ध लढा पुकारला, तो लढा हा अन्यायाविरुद्धचा लढा होता, तो ती लढली. परंतु ती जर यांच्या मनात जर असतं तर यांनी तिची निवडच होऊ दिली नसती, ती निवडच टाळू शकली असते. निवडच झाली नसती विनेश फोगटची तर मग काय झालं असतं, तर काहीच झालं नसतं. मग अंतिम फेरीपर्यंत जाऊ द्यायचं आणि मग तिचं वजन वाढवायचं, काहीतरी कट करायचं आणि मग तिला फितवायला माग माघार घ्यायला भाग पाडायचं. हा जो म्हणण्याचा जो प्रकार आहे ना, हा राजकीय कटाचा याला भाग म्हटला जातो. ही कॉन्स्पिरसी थिअरी जी आहे ना, ही भारतीय लोकांना त्याची फार हौस आहे, परंतु ज्या गोष्टी शक्य नाहीयेत आणि olympic संघटनेचाही कट असू शकत आहे, कारण त्याचा नियमच आहे की तुम्ही पन्नास किलो वजन गटातनं लढताय तर तुमचं वजन पन्नास किलोपेक्षा एक ग्रामही असू शकत जास्त असू चालत नाही. टॉलरन्स द्यावा, म्हणजे इथं तर शंभर ग्राम जास्त नाही झाले.
त्यामुळे विनेश फोगटला अंतिम फेरीत जाऊ नाही दिलं गेलं याच्याबद्दल माझा काही म्हणणं नाही, त्याच्यावर मला कोणता कट दिसत नाही. जर असलाच काही भाग तर तिचे जे प्रशिक्षक आहेत प्रशिक्षक आहेत किंवा डायटिशियन्स आहेत किंवा फिजिशियन्स आहेत, फिजिओथेरपीवाले, त्यांची चौकशी करायला पाहिजे.
हम्म हम्म हम्म
जबाबदार असतात तेच तिघे जाऊ शकतात.
हम्म खरं आहे सर. डायटिशियन, फिजिशियन जे कोच आहेत त्यांचं त्यांची चौकशी करायला पाहिजे असं मत तुमच्याकडून आहे.
हो,
तेच विश्लेषण जाणून घ्यायचं होतं सर.
अगदी. येस,
वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.